गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज काय सूर्य दिसा नाही अजिबात, असं ढगाळ वातावरण झाले. आज त्यांचं तिकडं देव पण जायचं चाललंय. सकाळी सा सव्वा आठ वाजलेत आता. सगळं बाहेरचं काम आवरले, घरात पण भाजी शिजाय घातली ह्याची हरभराची हरभऱ्याची भाजी. कुठं कुठं आज आभाळ आले, असं धुरकाट वातावरण झालंय, धुकं पडल्यासारखं. आज मस्तपैकी भिजावलेल्या हरभऱ्याची भाजी. काल भिजाय टाकलं होतं संक्रांतीला, आज बाजाराला इकाय न्यायचं होतं, मग त्यातलंच म्हणलं चला आज भाजी करावी. तर ही शिजलंय आता, मस्तपैकी शिजवून घेतलंय. आता त्याला फोडणी टाकायची, त्याचं पण सगळं काढलं या, काढून ठेवलंय. पण आता धार काढून यावं म्हणलं आणि मग ते काढाय घालावं, कारण का दूध पण काढावं लागतं. आता सव्वा आठ वाजल्या म्हणल्यावर धार काढावंच लागेल. आणि उद्या ही हरभरा ओलं भिजवून ठेवलेत, कारण का खेंगटात टाकायला लागतात. रात्री भिजाय घातलं होतं, आता मस्त भिजल्यात फुगून छान असं. आता हे विकायला न्यायचं स्वच्छ, आणि आमचं घरचं हरभरा येतं खेंगटात टाकाय एकदम भारी. धारपीर झाली बरं का हो काढून, सगळं झालं, भाजी पण शिजली. आणि काय झालं, मोबाईल धरायलाच कोणी नव्हतं. हरभऱ्याची भाजी झाली आता, आणि आता मी बसली भाकरीला. आज काय चपात्या हे काही करणार नाही. माणसानं आत्या कुठे गेल्यात, तर आमच्या आत्या गेल्यात सक मग देवाची पूजा पूजा करून गेल्या, रानात गेल्यात. म्हणल्या थोडी कोथमीर काढून आमची बाजारला जायचं. काल आणली भाजी बी काढून, मेथीची भाजी आणून कालच ठेवली होती. आज वाज लवकर जावं लागतं बाजारला, सणाचा बाजार आहे ना संक्रांतीचा, त्याच्यामुळं परत जागाही पण घावत नाही. बापू मार्केटला गेलेलं नाही तर आलं, आत्याला सोडवाय गेलाय अण्णा. अजून धार काढून पण आली, पण दूध राहिले घालायचं आता. ज्ञानू करते आंघोळ, मग आता दोघातलं कोण जाते काय माहिती नाही. माझ्या चालल्यात भाकरी, भाजी करून ठेवली पलीकडं. सर्दी झाली हो त्या दिवशी, तिकडचं पाणी पेले, जारच्या पाण्याशिवाय पाणीच कसलंच जमाना आहे. एक जरी घोट पेलं तरी सर्दी होती. बारक्या पोरांच्या वर झालंय माझं तर, कसंच जमाना आहे कसंच. चुलीला जाळ पण लई लागलाय आता.
चालल्यात भाकरी मस्तपैकी. कोणाकोणाला चुलीवल्या भाकरी आवडतात कमेंट करून सांगा छान. पण जाळ कमी जास्त झाला की भाकरी जाळते ते, लय कमी पडला. गाय लागली वरडायला, तुम्हाला आवाज येत असेल. तिला खाया टाकायचं राहिले ना. झाल्या आता भाकरी झाल्यात, दोनच भाकरी राहिल्यात. अण्णा तर कवाच्या धरणं झालं गेला, एक तास होऊन गेला त्याला घालवायला, अजून तो काय आलाच नाही. छान अशी मस्त भाकर भाजली, हाराला लावलेली छान भाकर लागते हाराची. काल घर मस्तपैकी सारून काढलेलं तुम्ही तर बघितलं. आणि आज सगळी खेंगटाची तयारी करायची. घेवडा एक वेल आहे इथं आमच्या इथं, ती तोडून छान असं नीट करून हे करून ठेवायचं आहे. चला छान अशी कमेंट टाका काहीतरी चुलीवल्या भाकरीबद्दल. अजून इकडे एक भाकर मळायची राहिली, अजून एक कुत्र्यांना करायची आहे. त्या कुत्र्यांना दोन भाकरी करावं लागते, सकाळचं दोन संध्याकाळचं दोन. त्या कुत्र्या येल्यात ना त्याच्यामुळं धूर पण लागतोय, सर्दीने डोकं पण दुखतंय. तू माणसानं वर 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 चाललंय इथंच. ज्ञानूला वाढू झाला हाका मार होती, पण ज्ञानू काही येई नाही मोबाईल धरायला पण. चला म्हटलं आता सगळ्या भाकरी झाल्या आणि तरी पण ज्ञानू पण येईना ना अण्णा येणार, म्हटलं आपलं आपणच थोडा का होईना काढा. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळ्यांची मॉर्निंग झालेली असेल, सगळ्यांची छान चहा कॉफी पण पिऊन झालेली असेल मस्तपैकी. आज काय चहा केलाच नाही, <laughs> सकाळी केला होता त्याच्यावर नाहीच केला. बापू नाहीत मार्केटवरून आला अजून. कशी गेली कोथमीर काय अजून, काल काढली होती तीनशे पेंडी काढलेली, आज काढायची बाजारला जायचं त्या संसरचा बाजार असतो त्याच्यामुळं आज आत्या बापू संसरला जायच्यात. असं चला आलं बापू थोड्या वेळात भाकरी होसतो तर घेऊया समाचार त्यांचा पण. म्हणती अण्णा काय ना वाढू झालं, माझ्या एवढ्या भाकरी झाल्या सगळ्या. <clears throat> आजीला गलवा गेलाय. मला वाटलं तिकडचा रस्ता <laughs> वाहतूक काही देणार तिथं कमन येणार कमन येणार, तर अण्णा हो का बोर गोळा करीत बसला होता. हो का बोरं घेऊन आलाय का तर ही काय न्यायच्या ती ना खेंगटाला बोरं लागते ती. मी आपण काल निम्मी गोळा केली ती आमच्या इथल्या दारातल्या बोरीची, आणि तिथं रस्त्याला एक पलीकडे बोर होती तिथं मला वाटतं दोघं ना आजा नाती तिथं बोर यायच्यात बसलेली काय जणू. मी ती कामं याय नाही तर छान अशी बोर आणल्यात हो का, ताजी ताजी. जी कोण संसरला बाजारला येईन त्यांना बोरं ताजी ताजी गावत्याला बाबा. बोरं मस्तपैकी घरचा हरभर आणि हो का भाकरी झालेल्या आहेत मस्तपैकी. एक भाकर तव्यावर ते ती कुत्र्यांना केलेली एकदम जाड अशी. तर असो, कसा वाटला व्हिडिओ मस्तपैकी सांगा, कमेंट करून सांगा. आणि हो का तरी स्वयंपाक झाला, अजून भांडी घासायची, कपडे धुवायची, गुरांना खायला टाकायचं. तुम्ही माणसानं वाचलाच कामाचा पाडा, जे आहे ते आहे, काय करता आता. आणि थंडी ताप आणि डोकं लय दुखते आणि झाडून काढायचे अजून. हो का काल काढलं होतं झाडून, रात्री काढलं नव्हतं तरी एवढा वाला झालाय. इकडं नाही, इकडं एवढं नाही झालं, इकडं रात्री झाडून काढलं होतं हे सगळं. असं सगळ्यांना बाय, गुड मॉर्निंग.